एकदम कुरकुरीत मार्केटमध्ये मिळतो सेम तसाच उपवासाचा बटाटा चिवडा घरीच बनवूया. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत बटाटा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटा चिवडा बनवण्यासाठी इथे मी 300 ग्राम इंदोर बटाटा घेतला. आता बटाटा घेताना तो कडक असलेला घ्या, नरम पडलेला बटाटा अजिबात घेऊ नका. आता ह्या बटाट्यांची आपल्याला साल काढायची. हे बघा, ही बटाटे आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत आणि सोलून झालेली बटाटे आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आता ही उरलेली बटाटीसुद्धा मी अशीच सोलून घेते. आता ही सोललेली बटाटी आपल्याला किसून घ्यायची आहेत. आता बटाटा किसताना तो असा उभा किसायचा नाही आहे, आडवा किसायचा, म्हणजे किस चांगला लांबट पडतो आणि तळताना तेलामध्ये करपतसुद्धा नाही. जर उभा किसला तर किस एकदम पातळ पडेल आणि तेलामध्ये करपण्याचीसुद्धा शक्यता असते. आता हा सगळा बटाटा आपण असाच किसून घेऊया. आता हा बटाट्याचा किस आपल्याला लगेचच पाण्यात घालायचा आहे, बाहेर ठेवला तर तो काळा पडेल, त्याच्यामुळे बटाटा किसल्यानंतर लगेचच तो किस आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ही उरलेली दोन्ही बटाटी मी अशीच किसून घेणार आहे. आता हा किस आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता पाणी बघा किती पांढरं दिसतंय. हे पाणी स्वच्छ होईपर्यंत आपल्याला किस चांगला धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं. आता हा बटाट्याचा किस मी ह्या पाण्यामध्ये घालून घेते. असंच आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 3-4 वेळा किस पाण्याने धुवून घेतल्यानंतर बघा किस एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे आणि पाणीसुद्धा बघा किती स्वच्छ झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हा बटाट्याचा किस आपल्याला चाळणीवर ओतून घ्यायचा आहे. आता हा बटाट्याचा किस मी चाळणीवर काढून घेतला, म्हणजे त्याच्यातलं जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे, एक सुती कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावर हा बटाट्याचा किस असा पसरवून घालायचा आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते ह्या सुती कापडावर निघून जाईल. आता ह्याला 10 ते 15 मिनिट असंच ठेवून देऊया, म्हणजे ते चांगलं कोरडं होईल. एक 10 मिनिटातच बघा किस चांगला कोरडा झालेला आहे. लगेच तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे. आता बटाट्याचा किस घातल्यानंतर बघा तेलाला असे बुडबुडे येतात. ते बुडबुडे पूर्ण कमी झाल्याशिवाय आपल्याला ह्याला झारा लावायचा नाही आहे.
तेलाचे बुडबुडे बघा थोडे कमी झालेले आहेत. आता आपल्याला झाऱ्याने हा किस चांगला खालीवर करून घ्यायचा आहे. आता ह्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. हे बघा, बटाट्याचा किस मस्त कुरकुरीत झालेला आहे, पण त्याचा रंग बदललेला नाही आहे. बघा, पांढरा शुभ्रच आहे. ह्याला काढून घेऊया. आता उरलेला किससुद्धा आपल्याला असाच तळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस तळून झाला. आता इथे मी हे 25 ग्राम शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे मी ह्या झाऱ्यामध्येच घातले. आता ह्या झाऱ्यामध्येच मी हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. हे बघा, शेंगदाणे चांगले कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊया. इथे मी 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या अशा मध्ये चीर देऊन तुकडे करून घेतल्या. आता ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा, मिरच्यासुद्धा चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या, काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं ह्याच्यामध्ये घातली. तर ह्यांनासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. पानंसुद्धा मस्त कुरकुरीत झाली, काढून घेऊया. आता बघा, आपले इथे सगळे साहित्य तळून झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. इथे मी ही पाव चमचा पिठी साखर घेतली, पण ह्याच्यातली मी अगदी चिमूटभर पिठी साखर ह्याच्यामध्ये घालते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाव चमचा सगळी साखर ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, पिठी साखर आणि मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं आहे आणि आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल ना, चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे. त्याच्यामुळे आता बाहेरून चिवडा विकत आणण्याची गरज नाही आहे. असाच चिवडा तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. इथे आपला मस्त असा कुरकुरीत उपवासाचा बटाटा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.